वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ बरभणी इथं त्रेपन्नाव्या संयुक्त कृषी संशोधन विकास समिती पंचवीस व विकसित कृषी संकल्प अभियान एकोणतीस ते एकतीस मे दरम्यान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी व कृषी परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाना राज्यातील चारही कृषी विद्यापीठांच्या त्रे, त्रेपन्नाव्या संयुक्त कृषी संशोधन विकास समिती दोन हजार पंचवीसचं आयोजन एकोणतीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथं करण्यात आलं देशभरात दिनांक एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार सत्तावीस दरम्यान विकसित कृषी संकल्प अभियान राबवलं जाणार आहे या दोन्ही समारंभाचं उद्घाटन एकोणतीस मे रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार आहे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी मंत्री माननीय नामदार अॅडव्होकेट माणिकरावजी कोकाटे राहणार असून कुलगुरू माननीय प्राध्यापक डॉ इंद्र मणी हे स्वागत अध्यक्ष आहेत पशुसंवर्धन पर्यावरण आणि हवामान बदल मंत्री माननीय नामदार श्रीमती पंकजताई मुंडे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण पाणीपुरवठा व स्वच्छता ऊर्जा महिला व बालकल्याण सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार श्रीमती मेघनाताई साकोरे बोर्डीकर कृषी वित्त नियोजन मदत व पुनर्वसन विधी व न्याय कामगार राज्यमंत्री माननीय नामदार अॅडव्होकेट आशिष जयस्वाल कृषी परिषदेचे उपाध्यक्ष माननीय नामदार श्री तुषार पवार यांची प्रमुख उपस्थिती आहे परभणी जिल्ह्यातील राज्यसभा सदस्य लोकसभा सदस्य विधान परिषद सदस्य विधानसभा सदस्य व विद्यापीठाचे कार्यकारी परिषद सदस्य आदी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव कृषी परिषदेचे महासंचालक कृषी आयुक्त कुलगुरू हे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहे सर्व संचालक यांच्यासह जवळपास तीनशे शास्त्रज्ञ यावेळी उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांनी केलेलं संशोधन शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्वाचा टप्पा मांडला जाणाऱ्या बैठकीचं आयोजन दरवर्षी एका कृषी विद्यापीठात करण्यात येतं यावर्षी परभणी कृषी विद्यापीठास बैठक आयोजित करण्याचा मान प्राप्त झाला विद्यापीठांच्या संशोधनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी शाश्वतता निर्माण करण्यासाठी छत्तीस नवीन वाहनांचं साधारणतः दोनशे सत्तेचाळीस तांत्रिक शिफारसी या बैठकीत मांडण्यात येणार आहे तसेच या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणीवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून उपाययोजना सुचवण्यात येतात लोकनायक न्यूज साठी राहुल धबाले परभणी लोकनायक न्यूज